प्रदेशाध्यक्ष प्रवीणा गायकवाड यांच्यावर मांडला जाणार त्याबद्दल मी सांगू आहोत आणि हा फार गंभीर प्रकारचा एक फायदा त्याला सुरुवात झाली असं या प्रकरणातून जाणवते की एखाद्या व्यक्तीने स्वतःच एक व्याख्या करायची स्वतः स्थानी हरवायचं घेणं चुकीचं आहे स्वतः स्थानी काहीतरी प्राण करायचा आणि स्वतःच हल्ला करायचा त्याला काही असं लॉजिक किंवा काही कारण मी विशेष नाही पक्ष भ्रष्टाचारांना घेणारा पक्ष म्हणजे जनता पार्टी आहे सर्वात धान धान जे असेल जिथे कुठे काही टाकाऊ असेल कुठे बलात्कारी असतील त्यांना आपल्या पक्षात घेतो तर आता हा पक्ष खराब झालेला आहे तर मी जर म्हटलं की नाही तुम्ही तुमच्या पक्षाचं चिन्ह बसला तर तुम्हाला पवित्र नाही ठेवता येणार तुम्ही चिखल तुमचं पक्षाचं चिन्ह का म्हणून त्या भारतीय जनता पार्टीने आपलं चिन्ह बदलायचं का माझी एकतर्फी एकतर्फी कुठली मागणी विचित्र विक्षिप्त ही दुसऱ्यांनी का फॉलो करायची आणि फॉलो करायचं म्हटलं तर त्या प्रत्येक गोष्टीला कुठेतरी कायद्याचं स्वरूप कुठेतरी ते त्याचं रजिस्ट्रेशन काही बाबी असतात की नाही हा एकतर्फी देशातून झालेला प्रकार आहे आणि गंभीर बाब त्यातली अशी आहे की असं जाणत आहे की याला शासन पुरस्कृत हे सगळं होते वास्तविक इतक्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला व्यक्ती आता ते नैसर्गिकरित्या म्हणावं की कसं की त्या पक्षात तुम्ही घेतला कसा आणि त्याच्याकडे किती जबाबदारी मोठी पक्षाची दिली कशा आणि त्याच्यावर कुठलाच निर्बंध पक्षाचा किंवा कायद्याचा किंवा प्रशासनाचा दिसत नाही दुसरी गंभीर गोष्ट अशी झाली की जेव्हा त्या ठिकाणी कार्यक्रमाला गेले तर कार्यक्रम मोठा जाहीर कार्यक्रम होता तर प्रत्येक कार्य इथले आमदार आणि त्यांच्या माध्यमातून ठेवलेला होता अशा कार्यक्रमाला एक दोन तरी पोलीस एकत्रित लोक राहतात तिथे तर तिथे अशी काहीही गोष्ट नव्हती त्याच्यावरूनही या गोष्टीला की इथे कुठे शासनाचा याच्यात सहभाग होता का या गोष्टीला अजून पाठबळ मिळते असं आमचं मत आहे आणि हा फक्त एक प्रवीण एखाद्या संघटनेच्या अध्यक्षांवर प्रबीटकांवर दा झालेला हल्ला नसून हा पुरोगामी चळवळीच्या लोकहिताचं काम करणाऱ्या लोकांवर आणि त्या विचारधारेवर झालेला हल्ला आहे त्याच्यामुळे हा सहजासहजी असं सोडण्यास गोष्ट नाही आहे त्याच्यावर संभाजी ब्रिगेडतर्फेच आक्रमक भूमिका पुढच्या काळात घेणार आहोत आम्ही आणि याला या प्रकाराला खर तर केवळ आता निषेध करून चालणार नाही संपूर्ण देशाचा म्हणजे अफगाणिस्तान करायचं षडयंत्र किंवा तालिबानी पद्धतीने सगळं देशी तालिबानी आहेत आपले आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीनं अशा प्रकारच्या रोगांचीच भरती प्रामुख्यान केलेली आहे आपण पाहतो की महिलांचं चारित्र्य अनंतर बलात्कारी गृंद खुनी हा सुद्धा खुनी आहे आणि सात वर्ष मला वाटते तो जन्मले होता आणि स्वतःच्या भावाचा खून करणारा माणूस आणि अशा लोकांना पदाधिकारी करण्याची मजबुरी भारतीय जनता पार्टी मध्ये काय आणली याचं कारणे आपण एक साधक साध उदाहरण घेऊया की आता मोहन भागवतांनी काही गोष्ट आहे मोहन भागवतानी जे मोह भाग त्याचे प्रमुख म्हणजे खऱ्या अर्थानं त्याच्यासाठी आदरणीय आहेत मोहन भागवतांनी प्रत्येक मंदिरामध्ये मशीद शोधू नका अशा प्रकारचं केलं ते समंजसपणे केलं आणि त्यांना सरळ मोहन भागवतांना टोनिंग केलं म्हणजे कोणाची कोठोळी आहे की कुणाची गँग आहे भारतीय जनता पार्टीमध्ये दुसरी आणखी एखादी का अंतर्गत काही व्यवस्था आहे का कोणाच्या इशाऱ्यावर काम करते तर हा पूर्वनियोजित पळाचा जो हमला आहे पूर्ण तर तो, तो दिसतोच जसं आता सुनाव यांनी सांगितलं की तिथे पोलीस बंदोबस्त नव्हता या पद्धतीने त्यांनी गाडी बोलून सगळं करण्याचा प्रयत्न केला आणि अनेक गोष्टी आहेत सतत त्यांनी आणि नावाच्या संदर्भ आगोलट कसा आहे त्यांना एकतर नॉलेज आता सोडा खरं म्हणजे एकेरी नाव आपण देवाचं नाव रामाचं नाव कृष्णाचं नाव शिवाचं नाव जय असं म्हणतो तर हे हे सगळं जे आदरणीय व्यक्ती असतात त्यांच्या नावाच्या संदर्भात एकेरी उल्लेख हा फार आदराने केला जातो आईच्या संदर्भात आपण चांगलं उदाहरण आहे की आता बापाला ए ये येऊनकडे येणारे असं म्हणतो आपण आणि यांना कळत नाही त्यांना त्याचा हेतू दुसरा काही नव्हता केवळ दहशत पसरवणं केवळ दहशत पसरवणं आणि प्रवीण दादावरती जर म्हणजे हमला करून जर दहशत पसरवली तर महाराष्ट्र शांत बसेल महाराष्ट्रातल्या पुरोगामी शांत बसतील असं त्यांना वाटलं कायदा नव्यानं आणला त्या कायद्याचा भाग दाखवणं आणि जसा वेळाच्या माध्यमातून संपूर्ण न्याय व्यवस्था यांनी आपल्या बांधली त्या पद्धतीची दहशत पसरवणं हा त्यांचा हेतू आहे पण तो, तो सक्सेसफुल होणार नाही संपूर्ण महाराष्ट्र ज्या पद्धतीने रिॲक्ट होतो आहे त्या पद्धतीनं त्याचं उत्तर दिलं नाही पण हे चांगलं नाही आहे म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो मी हे सांगू इच्छितो की जो हल्ला झाला तो त्याचा निषेध तर आहेच पण जेव्हा सोलापूरकर कोरडकर त्यांच्या हे लोक जेव्हा बोलतात संभाजी महाराज शिवाजी महाराजांवर तेव्हा हे लोक कुठे असतात आपल्याला वाटते की Hey, हे हिंदूच्या नावाने आपला म्हणजे राजकारण करत असतात पण जेव्हा यांच्यावर बोलण्याची वेळ येते तेव्हा हे लोक लपून बसतात तेव्हा हे लोक समोर कावर नाही आज तुम्ही संभाजी ब्रिगेड ही आजची संघटना नाही आहे जवळपास दहा बारा वर्ष झालेल्या संघटनेला आजच कावर यांना सुचते आहे संभाजी ब्रिगेड यांना भीती वाटते संभाजी ब्रिगेडची ही एक चळवळीत आलेली संभाजी ब्रिगेड आहे आणि याला संपवण्याचा पूर्ण हा कार्यक्रम यांचा सुरू आहे मी हेच म्हणे की बाहजासाठी संपल्याने संघटना नाही आहे त्यामुळे पूर्ण बहुजन समाजाला आणि निषेध करणारच आणि मला एक म्हणायचं आहे की हे संभाजीच्या नावाने एवढं हे करतात ज्या लोकांनी नाव संभाजी शिवाजी असेल त्यांना हे लोक मारणार का उद्या जेव्हा शाळेत ते नाव घेतात संभाजी ते नाव असतं त्या लोकांनाही हे लोक मारणार आहेत का उद्या जाऊन बस बस

आणि म्हणून ही जी कोणती विचारधारा असेल अशा प्रकारची त्या विचारधारेला कुठेतरी समज देऊ किंवा कुठेतरी आपल्याला त्यानं कशी लढा द्यावी लागेल ही एक खूप मोठी गोष्ट तेव्हापासून जी गांधी पासून जी चर्चा केली विचारणारा ही आजपर्यंत कुठेतरी इथे पुन्हा अजून पलटू पाहत आहे हा एवढा सुंदर देश सगळे विचार चालू जातात जाती धर्म धर्म आणि समभाव या सारख्याचा म्हणून जो उभा केलेला आहे सगळ्या आपल्या महापुरुषांनी त्याला कुठेतरी तडा तडा जाण्याची गोष्ट आहे आणि म्हणून हा जो हल्ला आहे हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे आणि या देशाला ठेवायसाठी आपल्या संपूर्ण अन्यथा देश कुठे जाईल याची कल्पना न केली आणि म्हणून या घटनेचा पाहिजे तेवढा निषेध आपण केला पाहिजे ब्रिगेडचा भारतीय राज्य पूर्ण विश्वास आहे म्हणजे सर्वात महत्वाचा ग्रंथ किंवा जो महत्वाचा भाग भारताचा असेल तर भारतीय संविधान संविधानाच्या दृष्टीने शासनाची सर्व जबाबदारी असते अशा बाबतीत ती शासनाने पार पाडावी ही मुख्य भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेड काम करत राहाला वैयक्तिक संभाजी ब्रिगेडचा प्रश्न आधी पण प्रबोधन करत होतो पुढे पण प्रबोधन करत राहू त्याचं स्वरूप आधी आंदोलनात्मक होतं आता ते आर्थिक उन्नतीवर सध्याच्या मागच्या आठ वर्षापासून आम्ही काम करतो आणि पुढे जे समाजाला उपयोग हो असेल त्या गोष्टीवर कृती कार्यक्रम प्रबोधनात्मक पुछ प्लस कृती कार्यक्रम आणि राहिला प्रश्न कायदा सुरू नसतात तर याच्यासाठी एक दबाव गट म्हणून एक नागरी दबावगट एक नागरिकांचा चांगला दबाव गट म्हणजे सरकारला चांगले काम करण्यासाठी जो एक दबावगट हवा असतो तो दबावपट पर म्हणून परत काम करतच राहील त्याच्यापूर्वी पण जे काही सुरुवातीला भांडारकर झालं पहिले दोन दिवसच्या बातम्या बघा आणि तिसऱ्या दिवसापासून मग जे बॅकफूटवर गेले सगळे संपादक आणि विरोधात येणारे ते आजपर्यंत बॅकफूटवर आहेत तर पहिले तर ठीक आहे जे माध्यम आहे ते आपलं ओकून टाकतात पण सत्य बाहेर येतं ना आणि त्यावेळेस जी संभाजी ब्रिगेड पूर्ण राज्यभर प्रत्येक तालुक्यापर्यंत पोहोच आजही पोहोचलेली संघटना तर एका वेळेस त्यावेळेस सगळ्यांनी जो पत्रकारांचा प्रबोधनाचा मारा केला आणि सत्य लोकांच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवलं तर लोकांना जेव्हा सत्य मिळालं म्हणाले ते जाऊनच आणलं कशाला केली अशा लोकांच्या लक्षात त्याला पण आमचं समर्थन नाहीये पण लोकांना जेव्हा सत्य मिळालं तर लोक चिडतात ना ते अनेक गोष्टी बाबतीत चिडतात आणि सरकार दुर्लक्षपर्यंत किती करायचं त्याला एक मर्यादा असते ना रस्त्यावरचे खड्डे हा मोठा प्रश्न असतो किती दुर्लक्ष कुठेतरी त्याचा भडका उडतो एखाद्या भागात कि तिथे खूप जास्त त्रास झाला तसा इथे तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे आणि पूर्ण चळवळीचा किंवा खर बोलणाऱ्या व्यक्तीचा सत्याचा आग्रह धरणाऱ्या व्यक्तीचा जर इतका द्वेष होत असेल तर तिथे तर सर्वांनीच जागरूक राहिला पाहिजे मी कारण कारण नंबर कोणाच आज पत्रकार बंधूंपैकी तुम्हाला म्हणजे मी तर एक वर्षापासून मला जाणवत आहे मी फार कमी प्रेस कॉन्फरन्स पण प्रत्येकजण जण खास करून पत्रकार माफ करा पण तुम्हाला इतके बंधन आहे तुम्हाला वैयक्तिक तुम्ही स्वतःला सेन्सरशिप करून ठेवलेले तुम्ही नाही व्यक्त होऊ शकत तर तुमची जर ही अवस्था आहे तर मग लोकांचा कसं होईल निखिल वागळे एक झालं मग असं करता करता आज तुम्ही कमी पंचवीस नंबर लागलेले आहेत लेटेस्ट उदाहरण आहे महाराव सरांचं आहे म्हणजे एक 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 पत्रकाराचा नंबर लागणार ना जो व्यक्त होतो राज्याची कुठेतरी एक प्रभाव आहे जो इन्फ्लुएन्सर म्हणून काम करतो आणि ते तर इन्फ्लुएन्सर चांगल्यासाठी करतात ना इन्फ्लुएन्सर वाईट गोष्टीचा इन्फ्लुएन्सर पण त्याला जर असा विरोध होत असेल गौरी लंकेश सारख्या स्त्रीला जर मारून टाकत असेल ही व्यवस्था वयोवृद्ध लोकांना एकीकडे आपली भारतीय संस्कृती आपण सांगतो की वयोवृद्धांचा मान केला पाहिजे आणि जे कोणी मारले गेले ते तो अंशी धरतलेच होते इव्हन गांधींना मारलं तेव्हा ते सेव्हन्टी नाही असे आणि कोणते म्हणजे वयोवृद्धांना आदर द्यायचा की मारून टाकायचं

कशाचा आम्हाला धोका दिसत नाही गावागावांमध्ये ग्रामीण भागात द्रान सगळे लोक सर्वजणी राहतात धोका हिंदू ज्या हिंदूंना मारला गेला तर हिंदूंनीच मारलाय ना मग धोका कोणाचा आहे हा पुढचा टप्पा आहे आज जर आपण विरोध केला नाही आज जर आपण जागृत झालो नाही तर उद्या परत ती हिंसेची गोष्ट आहे म्हणून आम्ही जागृतपणे ही सगळं आज मांडतो आहे आणि याचा आपल्या परीने संभाजी ब्रिगेड प्रबोधनाच्या आणि इतर माध्यमातून

जर असं गरज पडली तर मी पहिले संभाजी क्रिकेटच्या पदाचा राजीनामा दिला तोपर्यंत माझे संभाजी क्रिकेटचे कार्यकर्ते लोक जन आहे त्याच्यामुळे सुरक्षेची गरज नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं जनसुरक्षा कायदा जे शासनाने आता केले आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे जनसुरक्षा कायदा शासनाने मंजूर केला त्यातला सर्वात अडचणीचा गोष्ट आहे की त्यांनी पहिलेच करून दाखवलं की आम्ही शोध आहोत डावे कडवे म्हणजे बाकीचे सगळे शुद्ध झाले काढून टाकला कडवा तो कोणी असू हल्ला केला हा माणूस के कडवाच होता ना हा ग्रुप उजवाय म्हणून चांगला आहे कायदा किंवा कुठलाही असताना देशांनी सर्वांना समान असं राज्यघटना म्हणत समान कायदा सर्वांना लागू म्हणजे आहे आहे स्पष्ट स्पष्ट लढाई शेवटच्या टप्प्यामध्ये आणि आता तुम्हाला समोर यावं लागणार आहे प्रत्येकाला समोर यावं लागणार आहे लोकांचं वस्त्र होत असताना द्रोणाचार्य भीष्माचार्य शेवट्या घालून बसले धृत राष्ट्र दुशासनाचा सोडून द्या पण दुर्योधन म्हणजे आपले भीष्माचार्य हो वगैरे सारखे चांगलं बसते तर ते काही चांगलं होणार नाही आणि त्यामुळे खरी नाही कशी आहे आता की यांच्या दृष्टीनं दादर मुद्रे वगैरे यांना काही काहीच समजत नाही यांना हिंदू धर्मही समजत नाही मी एक मला खर सांगतो तुम्हाला मी माझ्या पुस्तक आहे समतावादी हिंदू धर्म आणि नवा भारत म्हणजे तर याच्यामध्ये एक समतावादी हिंदू म्हणजे ज्यांचे जसं बहुजन हिंदू म्हटलं आणि वर्णवादी हिंदू किंवा गोडसेवादी हिंदू हो म्हणूया त्याला किंवा तालिबानी हिंदू हो म्हणूया त्याला संधी हिंदू अशी ती लढाई आहे मी त्यावेळेस पुस्तक लिहिण्याच्या आधी हो की संघाची की हिंदुत्वाची व्याख्या नेमकी कोणती आहे याची मला माहिती पाहिजे कारण मग तुमच्यावर अन्याय व्हायला होता कारण नाही मी तुम्हाला सांगतो जाहीर पोस्ट टाकली कोणाचेही फोन आले नाही तरुण भारताच्या संपादकाला फोन केला मी तुमच्याकडे हिंदुत्वाची व्याख्या असेल तर सांगा त्यांनी सांगितली नाही दोन लोकांनी फक्त माझ्याशी बोलण्याची हिंमत केली त्याच्यामध्ये नाव सांगणं बरोबर नाही आहे पण ते हिंदुत्वाचे मोठे अभ्यास करून सांगतात ते सांगायचे सांगा। ते, ते मलाही सांगा की आर एस एस न कोणती व्याख्या स्वीकारलेली आहे हिंदुत्वा एवढंच सांगा त्यांच्याकडे व्याख्याही नाही त्यांना हिंदुत्व कधी म्हणतात संस्कृती आहे कधी म्हणतात परंपरा आहे कधी म्हणतात काय आहे त्यांना हे सारे धर्म निर्माण असतात जगामध्ये कोणताही कायदा नाही एक तरी धर्म कायद्याप्रमाणे स्थापन झाला का नाही झाला हे संस्कारच आहे संस्कृतीच आहे म्हणजे गोंधळले आहे आणि गोंधळलेले अतिरेकी अशा प्रकारच्या कारवाया करतात तशा प्रकारे गोंधळलेल्या अतिरेक यांच्या ह्या कारवाया आहे हा काटे जो आहे त्याच एक छोट पिल्डू आहे काटे त्या अतिरेकांचं छोट पिल्डू आहे ते आता आणि आता त्यांची लढाई पुन्हा सुरू झालेली मोदी विरुद्ध धारवत की लढाई सुरू झालेली आहे मी तेरा वर्षापासून मांडतो आहे आणि ती लढाई सुरू झालेली आहे त्याच्यामुळे आता कुणालाही हल्ले करतील कुणालाही उद्ध्वस्त करते आणि ती मार्काट त्यांच्या पासून सुरू बाकीचे सांभाळून घेतील त्यांना नाही वाटत असेल की संभाजी ब्रिगेड आम्ही धमकावला असं जर वाटत असेल तर ते काही इंग्रजांच्या समोर शेवटा टाकून पाहणारे लोक फार कशाला आरी पाणी मध्ये बाळासाहेब देवरासांच्या बाजू सगळ्यांनी माफी मागितलेली आहे आणि बाळासाहेब देवरासांनी माफी मागितलेली आहे होत संभाजी ब्रिगेड किंवा आधी इतर संस्था हे बघा मुस्लिम असो दलित असो आदिवासी असो सगळे असो सगळे परेशान आहे ओबीसी असो सगळे परेशान आहेत त्यांच्यामध्ये विवेकवादी सुद्धा परेशान आहे त्यांच्यामध्ये सुद्धा विवेकवादी आहे ज्ञानेश्वर महाराजांचा ठेवली केला यांनीच केला यांनीच केला ना अनेकांचे फुल यांनीच केले ना दाभोळकरांचा खून कोणी केला यांनीच केला ना आणि त्यामुळे ही लढाई अंतिम टप्प्यामध्ये आहे अंतिम टप्प्यामध्ये लढाई असल्यामुळे असे पितू एक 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 पुढे आणतात तुझं मगाशी तुझं सांगितलं किंवा अशी कोणते जे आहे असे ते मध्ये गेम करून पाहतात आणि त्या परिस्थितीमध्ये एका शब्दामध्ये गोंधळ झाली किंवा पिसळ झालेली पाहिजे विसाट झालेला तो प्राईम जास्त म्हणून चावत की नाही एकवीस इंजेक्शन घेतलं तरी त्याला त्याच्याशी काही देणं गेलं नाही तसे आता हे एकवीस इंजेक्शन घेणारे जे आहे ज्यांच्या चावण्यामुळे इंजेक्शन अकरा की एकवीस इंजेक्शन घ्यावे लागतील अशांची खोल आता बाहेर निघालेली आहे कॉर्पोरेशन जरी व्यवस्था करत नसेल तर समाज विवेक सारख्या संस्था व्यवस्था करत आहे समाज आता जागा झालेला आहे आता समान जागा झालेला आहे त्याच्यामुळे त्यांची सावध व्हावं एवढीच सज्जनतेचा त्यांना विचार आहे

आपल्या इथे दोन विचारसरणी आहेत एक गावी विचारसरणी आणि उर्वी विचारसरणी एक प्रतिगामी विचारसरणी पूर्वगामी विचारसरणीचे सगळे लोक बहुसंख्या आहेत नव्वद टक्के ते बहुशन जे संविधानाला मानतात संविधानाप्रमाणे कायद्याला मानतात आणि बाकीचे जे लोक आहेत जे देश प्रांत देश भाषा देश भेद फिरतात ते लोक सगळे हे

आणि त्यामुळे जे समतावादी आहे जे विवेकवादी आहे जे मानवतावादी आहे ते हिंदू आणि जे आतंकवादी आहे ते हिंदू वेगळे स्वतःला आतंकवादी स्वतःला हिंदू म्हणतात पण ते आतंकवादी आहे तालिबानी आहे ते हिंदू वेगळे समतावादी हिंदू वेगळे तालिबानी हिंदू वेगळे संघी हिंदू वेगळे संतवादी हिंदू वेगळे असे दोन आपल्याला ती मांडणी करावी लागेल आणि मांडताना बरेच आपण काय जसं हिंदू चाक चाकला हिंदू हिंदू वाईट वगैरे असं

आजच्या या पत्रकार परिषदे माध्यमात आम्ही मागणी करत आहोत की टाके यांनी हल्ला केला त्याच्यावर किंवा पुन्हा दाखवलो एक कठोर कलम लावली पाहिजे आणि दुसरं आम्ही या ठाकरच्या ठिकाणी येणाऱ्या काही दिवसांमध्ये कवीनाथा गायकवाडांचा नागरी सत्कार हे आयोजित करू आणि त्याच्यात सर्व पक्षीय सर्व पुरोगामी संघटना सर्व चळवळीचे लोक सामील होते असा एक मोठा जंगी नागरी सरकार आणि त्याला पण त्याला आपल्या बाईने उत्तर देतील असं या सगळ्या प्रकारांना धन्यवाद